पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला येथे राज्यभरातील वारकऱ्यांचा मोठा मेळा भरत असतो. येथे कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणावरून लाखो भाविक दाखल होत असतात. विठ्ठल नामाचा गजर करीत शेकडो दिंड्या सुद्धा दाखल होत असतात. अशात हजारो लाखो भाविक एसटी बसने दाखल होत असतात. यामुळे यावर्षी सुद्धा राज्य परिवहन विभागाच्या वतीने अनेक जिल्ह्यातून पंढरपूरच्या फेरीला सुरुवात करण्यात येणार आहे. याकरिता राज्यभरातून 4300 बसेसची व्यवस्था राज्य परिवहन विभागाच्या वतीने सुरू करण्यात येत असून पुण्यातून सर्वाधिक तर मुंबईतून सर्वात कमी बसेस सुरू करण्यात येत आहे. रिंगण वाहतुकीसाठी नागपूर अमरावतीचे नियोजन असल्याची प्रतिक्रिया amravati विभागाचे नियंत्रक निलेश बेलसरे यांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
लाखो वैष्णवांचा मेळा सामावून घेणारी राज्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजेच पंढरपूर यात्रेसाठी राज्य परिवहन महामंडळाने तब्बल 4300 बसेसची व्यवस्था केली आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी आसुसलेल्या राज्यातील गावगावच्या भाविकांना या बसेस पंढरपूरची वारी घडविणार आहे. 13 ते 21 जुलै या कालावधीत पंढरपूर यात्रा भरणार आहे. सावळ्या विठ्ठलाच्या दर्शनाला येणारे राज्यासह अन्य राज्यांतही लाखो भाविक या यात्रेत सहभागी होणार आहेत. त्यांना नेण्या आणण्याची सेवा देण्यात कसलीही कसर राहू नये यासाठी एसटी महामंडळाच्या नागपूर, amravati, नाशिक, पुणे, मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर या सहाही विभागांना आतापासूनच नियोजन करण्याच्या सूचना आदेश देण्यात आले आहे. दर्शनाला निघाल्यापासून तो दर्शन झाल्यानंतर परतीच्या प्रवासाला निघेपर्यंत प्रत्येक टप्प्यावर कोणत्याच विभागात बसेसची कमतरता राहणार नाही याची खास काळजी घेण्याचे कळविण्यात आले आहे. प्रसंगी काही ठिकाणी उपरोक्त कालावधीसाठी बसेसचे उपनियोजन करून ठेवले असले तर ते रद्द करावे असेही सांगण्यात आले आहे. बसेस स्वच्छ आणि टापटीप असतील, त्या अगदी वेळेवर भाविकांच्या सेवेत राहतील यासंबंधीची आगाऊ खबरदारी घेण्याचे निर्देशही महामंडळाच्या महाव्यवस्थापकांनी सर्व प्रादेशिक व्यवस्थापकांना आणि राज्यातील सर्व विभाग नियंत्रकांना दिले आहे. सोमवारी 15 जुलैला वाखरी येथे माऊलीचे रिंगण राहणार असून त्यासाठी चंद्रभागा बसस्थानकावरून भाविक मोठ्या संख्येत वाखरी रिंगणाकरिता जाण्याचे संकेत आहेत. परिणामी या दिवशी मोठ्या संख्येने बसची आवश्यकता भासणार आहे. त्यानुसार नागपूर आणि amravati भागातून जास्तीत जास्त बसेस पाठविण्यात याव्यात असे निर्देश या दोन्ही विभागांच्या प्रमुखांना देण्यात आले. या संदर्भात amravati एसटी महामंडळ विभाग नियंत्रक निलेश बेलसरे यांनी प्रतिक्रिया स्पष्ट केली आहे.
नमस्कार, मी निलेश बेलसरे, विभाग नियंत्रक एसटी महामंडळ amravati. amravati जिल्ह्यातील नागरिकांना माहिती देऊ इच्छितो की दरवर्षी आषाढी एकादशीसाठी आपल्या एसटी महामंडळाच्या जादा बसेसची व्यवस्था आपण करतोय. यावर्षीसुद्धा 15 जुलै 2024ला आषाढी असल्याने आपण जादा बसेसची व्यवस्था केलेली आहे. 13 जुलै ते 22 जुलै या दरम्यान amravati जिल्ह्याच्या सर्व आगारातून पंढरपूरकरिता जादा बसेस सुटणार आहेत. मागच्या वर्षी 110 बसेसचं नियोजन आपण केलेलं होतं. यावर्षी 124 बसेस आपण यात्रेकरिता पाठवणार. मागच्या वर्षी ST महामंडळाला जवळपास 73 लाख रुपयाचा महसूल प्राप्त झालेला होता आणि यावर्षी आपला 90 लाख रुपये उत्पन्न मिळेल असं एक टार्गेट आहे. साधारणतः या कालावधीतील आपल्या amravati जिल्ह्यातील नागरिकांना जर पंढरपूरला जायचं असेल आणि त्यांचा ग्रुप असेल 40 एक लोकांचा, तर त्यांच्या गावातून सुद्धा गाडी सोडण्याची आपण व्यवस्था करतोय. तर यामध्ये आमचे जे 8 डेपो आहेत, मोर्शी, वरुड, दर्यापूर, परतवाडा, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, amravati आणि बडनेरा, या आगार व्यवस्थापकाशी जर आपण संपर्क साधलात तर आपल्या गावातून सुद्धा थेट बस पंढरपूरकरिता सोडली जाईल. ST महामंडळाच्या या जादा बसेसमध्ये आपण सर्व प्रकारचे जे कन्सेशन्स आहेत, ज्यामध्ये 75 वरील नागरिकांना अमृत ज्येष्ठ नागरिक, त्याचप्रमाणे महिलांना 50% ही सवलत आपली लागू राहील. इतरही ज्या शासकीय सोयी सवलती आहेत त्यासुद्धा या बसेसमध्ये लागू राहणार आहे. amravati ते पंढरपूर रेग्युलर फेअर आपला 820 रुपये आहे, महिलांसाठी 410 आणि अमृत ज्येष्ठांना फ्री. तर या सवलतीचा लाभ घेऊन व पंढरीची वारी करण्याकरता जे amravatiचे नागरिक इच्छुक असतील, प्लॅन केलं असेल, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी की महामंडळ 124 बसेसद्वारे amravati जिल्ह्यात वाहतूक करणार.
आता वळूया पुढील बातमीकडे.